Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या उपनेत्या sushma andhare यांनी vidhanparishad च्या सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंना खरमरीत पत्र लिहिले. नीलम गोऱ्हेंनी हक्कभंगाची कारवाई केल्यानंतर अंधारे यांनी सभापतींना पत्र लिहित लेखी उत्तर दिले. प्रिय लोकशाही, तुझ्याबद्दल कायमच मनात आदर आहे आणि तुझं अस्तित्व टिकावं म्हणूनच ही अविरत लढाई लढत असल्याचा उल्लेख अंधारेंनी त्यांच्या पत्रात केलाय. विशेष म्हणजे सुषमा अंधारेंनी नीलम गोऱ्हेंना संस्कृत भाषेतून पत्र लिहिलंय आणि या पत्रात त्यांनी तुरुंगवास पत्करेन पण माफी मागणार नाही असं सुद्धा स्पष्ट केलंय. आता अंधारेंनी आपल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रिय लोकशाही, तुझ्याबद्दल कायमच मनात आदर आहे आणि तुझं अस्तित्व टिकावं म्हणूनच ही अविरत लढाई आहे. व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या संवैधानिक मूल्यांचा मी कायमच आदर करत आहे आणि इथून पुढेही तो केला जाईल. त्याचाच भाग म्हणून संविधानाने निर्माण केलेल्या कुठल्याही घटनात्मक पदाबद्दल कमालीचा आदर बाळगणं ही माझी कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून पहिली जबाबदारी आहे असं मी मानते. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे सभापतीपद घटनात्मक असल्याने या पदाबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. पण आज विधिमंडळाच्या सभापती पदावरील व्यक्तीनं माझ्यावर घटनात्मक पदाचा अवमान केल्याचा ठपका ठेवलाय. माझ्या ज्या कृतीला ते अपराध या व्याख्येत बसवू इच्छितात, मुळात ती अत्यंत नकळतपणे अनाहूत झालेली चूक आहे. ज्या अनाहूतपणे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांनी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा विषय लोकसेवा आयोगाऐवजी निवडणूक आयोगाकडे विचारणा करू म्हणाले किंवा देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा उल्लेख अनाहूतपणे त्यांनी पंतप्रधान असा केला, अगदी तितक्याच अनाहूत नकळतपणे माझ्याकडून श्रीमती गोऱ्हे यांचं नाव आलं. ही चूक नक्कीच आहे, पण हा दंडनीय अपराध नव्हे. पण तरीही माझ्या कृतीला अपराध ठरवण्याची अहममिका सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांकडून सुरू आहे. प्रिय लोकशाही, माझ्याकडून काही गुन्हा घडला असेल तर निश्चितपणे मी बिनशर्त माफी मागायला हवी. पण पक्षीय राजकारण म्हणून जे लोक महापुरुषांच्या अपमानावर चकार शब्द काढत नाहीत, परंतु निव्वळ विरोधी पक्षाची व्यक्ती आहे म्हणून राजकीय कुरघोडी करण्यासाठी मला झुकवण्याचा प्रयत्न करत असतील तर मात्र मी माफी अजिबात मागणार नाही. भलेही यासाठी कारवाईचा भाग म्हणून मला तुरुंगवास पत्करावा लागला तरीही माझी तयारी आहे. त्यामुळे सुषमा अंधारेंनी नीलम गोऱ्हेंना प्रत्युत्तर देताना आपली चूक मान्य केली असली तरी हक्कभंगाची कारवाई केल्यानं आपण माफी मागण्यास तयार नाही असा साफ इन्कार सुद्धा कळवलाय. याच पत्रात अंधारेंनी मनोहर भिडे, चंद्रकांत पाटील आणि माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारींनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांचा समाचार घेत भाजप नेते मूग गिळून का गप्प बसले असा सवालही केलाय.
त्यामुळे आता सुषमा अंधारेंच्या या पत्रावर सभापती neelam gorhe आणि भाजप नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्याला अंधारेंनी संस्कृत भाषेतून लिहिलेल्या या पत्राविषयी आणि त्यातील त्यांनी मांडलेल्या भूमिकेविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.